सर, आणखी एक मुद्दा म्हणजे दुसऱ्या टप्प्यात बिहारमध्ये मतदान होतंय, त्याच्या पूर्वसंध्येला एवढा मोठा स्फोट राजधानीत घडतोय, कुठेतरी परिणाम होईल बिहारमध्ये?
हे बघा, अशा स्वरूपाचा दहशतवादी हल्ला हा निश्चितपणे जनभावनेला पूर्णतः परिवर्तित करणारा असतो.
हम्म. हम्म.
मग तो पुलवामातला असू द्या, त्याच्यानंतरचे आपण येणारे निकाल बघितले.
हम्म.
एक मोठा शेर आहे, आपण म्हणतो की बॉर्डर पे तणाव है क्या,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
देखो काही चुनाव है क्या.
चुनाव आहे का? बरोबर.
तर मतदान आहे आणि त्यामुळे असा तणाव तयार करण्याचा प्रयत्न केला जाईल तो कोणाकडून हा अलाहिदा दुसरी गोष्ट आहे, कोणाला त्याचा फायदा होईल, कोणाला तोटा होईल. मात्र अशा स्वरूपामध्ये लोकशाही समोरचं एक चॅलेंज उभं करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या अशा घटनांमधून ध्रुवीकरण केलं जातं आणि त्या ध्रुवीकरणाचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
मग तो मुसलमान कन्सॉलिडेट होणं असेल किंवा हिंदू कन्सॉलिडेट होणं असेल, कोणाला तरी ध्रुवीकरणाच्या माध्यमातून एकत्र करायचं आणि त्याचा राजकीय फायदा उचलायचा असा प्रयत्न केला जातो.
हम्म, हम्म.
आणि दहशतवादी संघटना याचा पूर्णतः उपयोग करून घेण्याचा प्रयत्न करतात, कारण ज्या वेळेला असं ध्रुवीकरण होतं त्याच वेळेला दहशतवादी संघटनांना जो रसद पुरवली जाते ती मिळत असते. जर सर्व शांतता असली, सुखावह वातावरण असलं, प्रेमाने सगळे नांदत असले तर दहशतवाद्यांना पैसा कोण देईल?
बरोबर.
त्यामुळे जोपर्यंत वातावरण तणावात्मक नसेल तोपर्यंत अशा दहशतवादी संघटना या फळाला येऊ शकत नाही, फुलू शकत नाही. आणि त्यामुळे आपण जितका तणाव देशात तयार करत जाऊ तितका जास्त रसद छुप्या मार्गानं अशा दहशतवादी संघटनांना दिली जाईल. कारण एक तणाव असतो, राग असतो आणि मग त्या रागाचा फायदा उचलून मग आपण अशा स्वरूपाच्या दहशतवादी संघटनांना जास्तीत जास्त खतपाणी घालतो.
बरोबर. अशा घटनेनंतर भावनांचे तरंग देखील उठत असतात.